रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. संत ज्ञानेश्वर माऊली या अभंगामध्ये काय म्हणतात ते सुरुवातीला आपण पाहूया. पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले, 84 लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हारपली दोन्ही नेत्र आंधळे. धर्म जागो सदैवांचा जे बा पर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्यांचे नाम मी उच्चारी. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. काम क्रोध लोभ शुनी पाठी लागली ओढाळ, कवणा शरण जाऊ आता दृष्टी देईल निर्मळ. माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, इष्ट मित्र सज्जन सखे हे तो सुखाची मांडणी. एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचनी, तेथे कोणी सोडविना एक सद्गुरू वाचुनी. साधू संत मायबाप तिही दिले कृपादान, पंढरिये यात्रे नेले घडले चंद्रभागे स्नान. पुंडलिके वैद्यराजे पूर्वी साधिले साधन, वैकुंठीचे मूळ पीठ डोळा घातले ते अंजन. कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता अढळ, तिमिर दुःख गेले तुटले भ्रांती पडळ. श्रीगुरु निवृत्तीराजे मार्ग दाविला सोज्वळ, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल दिनाचा दयाळ. आता आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले, 84 लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हारपली दोन्ही नेत्र आंधळे. म्हणजे मी मागच्या जन्मामध्ये जे काही पापाचरण केले त्यामुळे हा जन्म मरणाचा विस्तार झाला, मला पुन्हा जन्माला यावं लागलं आणि जन्माला आल्यानंतर नाशिवंत विषय सुख भोगण्याकडे माझा कल असल्यामुळे ते पाप अधिकच अधिक वाढत गेलं. त्यामुळे त्या पापाच्या अंधकाराने माझे डोळे अधिकच कोंदून गेले आणि 84 लक्ष योनीत फिरता फिरता दुःख भोगावे लागले. आत्मज्ञानाची दृष्टी मला नसल्यामुळे माझे दोन्ही नेत्र, माझे दोन्ही डोळे आंधळे झाल्यासारखे झाले. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, धर्म जागो सदैवांचा जेबा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्यांचे नाम मी उच्चारी. म्हणजे परमभाग्यवान जे माझे गुरु आहेत, माझे बंधू आहेत, निवृत्तीराय आहेत, ते अत्यंत परोपकारी आहेत आणि आत्मज्ञान शून्य पुरुषाला, माझ्यासारख्या आत्मज्ञान शून्य पुरुषाला आत्मज्ञानाची दृष्टी देणारे असे आहेत. म्हणून मी त्यांच्या नावाचा वारंवार जप करीत असतो आणि त्यांच्या ठिकाणी सहज असलेल्या आत्मज्ञानाचा मार्ग माझ्यामध्ये जागृत होत असतो.
या पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शुनी पाठी लागली ओढाळ, कवणा शरण जाऊ आता दृष्टी देईल निर्मळ. म्हणजे संसार हा दुःख मूळ आहे. त्रिविध तापांचे इंगळ म्हणजे विंचू त्यांच्या भोवती पसरलेले आहेत आणि या संसारामध्ये असलेल्या जीवांना क्षणमात्र कुठेही विश्रांती नसते. रात्रंदिवस त्यांना जगण्याकरता धावावं लागतं, रात्रंदिवस तळमळ लागलेली असते. काम क्रोध लोभरूपी ओढाळ असलेली ही कुत्री पाठीस लागलेली असतात, लचके तोडण्यासाठी तयार असतात. आणि अशा कठीण परिस्थितीतून सुटण्यासाठी मी आता कुणाला शरण जाऊ की जे मला आत्मस्वरूपाविषयी निर्मळ दृष्टी देतील. माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, इष्ट मित्र सज्जन सखे हे तो सुखाची मांडणी. एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचनी, तेथे कोणी सोडविना एक सद्गुरू वाचुनी. वास्तविक विचार केला तर आई बाप बहिणी हे अंतकाळाच्या वेळेला उपयोगी पडत नाहीत. इष्ट मित्र सोयरे धायरे हे देखील आपल्या येथे जोपर्यंत आपला सुखाचा व्यवहार चालला आहे तोपर्यंतच जमतात, दुःखात मात्र ती देखील सोडून देतात. मी मात्र सांसारिक दुःख, जन्ममरणाचं जे दुःख आहे तो एकटाच भोगतोय. कुंभपाकादी नरकाच्या जाचणीमध्ये, त्रासामध्ये मला एकट्यालाच दुःख भोगावं लागतं आहे. त्या दुःखातून मला जर कोणी सोडवणारा असेल तर तो फक्त श्रीगुरूच आहे, समर्थ सद्गुरूच आहे आणि माझे निवृत्तीनाथ महाराज आहेत. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, साधू संत मायबाप तिही दिले कृपादान, पंढरीये यात्रे नेले घडले चंद्रभागे स्नान. पुंडलिके वैद्यराजे पूर्वी साधिले साधन, वैकुंठीचे मूळपीठ डोळा घातले ते अंजन. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, माझे भाग्य धन्य आहे, कारण मायबाप असलेले जे साधू संत आहेत त्यांनी मला कृपादान केली आहे आणि त्या पंढरीच्या यात्रेला नेले, पंढरपूरला नेले, विठ्ठलाच्या दर्शनाला नेले आणि त्या ठिकाणी मला चंद्रभागेचे स्नान घडले. पुंडलिक वैद्याने, भक्तराज पुंडलिकाने अज्ञानरूपी आंधळेपणा जाण्याकरिता पूर्वीच औषध तयार करून ठेवलेले होते. ते वैकुंठीचे मूळ पीठ भगवान पांडुरंग रूपी अंजन मी डोळ्यात घातले आणि ते कृष्णांजन रूपी अंजन डोळ्यात घातल्याबरोबर अज्ञानरूपी दुःख बीज चालले जाऊन नष्ट होऊन मी संसार भातीच्या पडळातून, माया जंजाळातून मुक्त झालो. अभंगाच्या शेवटी संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता आढळ, तिमिर दुःख गेले तुटले भ्रांती पडळ. श्रीगुरु निवृत्तराजे मार्ग दाविला सोज्वळ, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल दिनाचा दयाळ. कृष्णांजन रूपी अंजन मी डोळ्यात घातल्याबरोबर अज्ञानरूपी दुःखाचं बीज माझ्यामधून निघून जाऊन, नष्ट होऊन जाऊन मी संसार भातीच्या पडळातून, जंजाळातून मुक्त झालो. दीनजनांचा दयाळू असलेले माझे पिता व रखुमादेवीचे पती, जे माझ्या विठ्ठलाच्या प्रती, पांडुरंगाच्या प्रती प्राप्तीचा सोज्वळ असा सुंदर असा मार्ग मला दाखवतात, त्या सद्गुरू श्री निवृत्तीरायांना माझा नमस्कार आहे. आणि तो मार्ग मला माझ्या सद्गुरूंनी, माझ्या बंधुरायांनी, संत निवृत्तीनाथ महाराजांनी, सद्गुरू श्री निवृत्तीरायांनी मला दाखविला आणि माझ्या आयुष्याचं कल्याण केलं, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.